लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातल्या मतदानासाठी प्रचार शिगेला. पंतप्रधानांच्या आज पश्चिम बंगालमध्ये 3 सभा, झारखंडमध्येही घेणार प्रचारसभा. ही निवडणूक विकासासाठी, विकसित भारत घडवण्यासाठी अहोरात्र काम करत असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. उत्तर प्रदेशमधल्या बहुप्रतीक्षित रायबरेली मतदारसंघातून राहुल गांधी तर अमेठीतून किशोरीलाल शर्मा यांना काँग्रेसची उमेदवारी जाहीर. आज भरणार उमेदवारी अर्ज. भाजपा नेत्यांचा देशभरात झंझावाती प्रचार. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज राज्यात सांगली आणि रत्नागिरीत घेणार प्रचारसभा. विरोधी पक्षांचाही संपूर्ण ताकदीनिशी प्रचार सुरू. राहुल गांधी यांची आज पुण्यात प्रचारसभा. पाचव्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज भरायचा आजचा शेवटचा दिवस. पालघर मतदारसंघातून डॉक्टर हेमंत सावरा यांना महायुतीची उमेदवारी जाहीर. आणि IPL cricket स्पर्धेत आज मुंबई इंडियन्स आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यात लढत. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी अदिती पाटील आपलं स्वागत करते.